हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर आजचा आपला व्हिडिओ असा आहे मित्रमैत्रिणींनो, श्रावण महिन्यामध्ये फक्त एकदा तरी आपल्याला नंदीच्या कानात फक्त दोन शब्द बोलायचे आहे आणि आपली इच्छा सांगायची आहे. तर त्याविषयीची माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर कृपया व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत जा आणि हो, व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणींनाही व्हिडिओ शेअर करत जा, व्हिडिओला एक लाईक करत जा. तर बघा, अगदी दोन ते तीन दिवसापूर्वीच या पवित्र अशा श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे. श्रावण महिन्याच्या पहिल्याच दिवशी हा सोमवार आलेला असून तर हा योग गेल्या कित्येक वर्षानंतर म्हणजेच एकाहत्तर वर्षानंतर हा योगायोग जुळून आलेला आहे. आणि आपण या पवित्र श्रावण महिन्यामध्ये सोमवारचं व्रत करून देवाधिदेव महादेवांची भक्ती, सेवा, उपासना करत असतो. याचं कारण असं की सोमवार हा देवाधिदेव महादेवांना समर्पित मानला जातो आणि तसंही आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा प्रत्येक देवांना समर्पित मानला जातो. तसेच आपल्या सनातन धर्मामध्ये या श्रावण महिन्याला अधिक विशेष करून महत्त्व दिले जातं आणि या याच श्रावण महिन्यामध्ये देवाधिदेव महादेवांसोबत माता पार्वतीचीही आणि महादेवांच्या सहकुटुंब सहपरिवाराची देखील पूजा आपण सेवा पूजा भक्ती करतच असतो. कारण महादेवाचं जे लिंग असतं तर त्या लिंगामध्ये महादेवाच्या पाच कन्या तसेच दोन पुत्र आणि माता पार्वती आणि देवाधिदेव महादेव असा त्यांचा परिवार असतो. तर त्याचबरोबर हे श्रावण सोमवारचं व्रत केल्यामुळे आपल्याला सर्व पापांपासून मुक्ती मिळते. तसेच महादेव आपल्याला जे पण आपण एखाद्या वेळेस ज्या गोष्टींचा विचारही करू शकत नाही अशा गोष्टी देखील आपल्याला देवाधिदेव महादेव प्राप्त प्रत्यक्षात प्राप्त करून देतात. महादेवांच्या सेवेमुळे आपले कित्येक संकट, दुःख, दारिद्र्य हे नष्ट होऊन जाते. त्यामुळे आपण जर या पवित्र महि पवित्र श्रावण महिन्यामध्ये असे काही छोटे मोठे उपाय केले तर त्याचा लाभ आपल्याला साक्षात देवाधिदेव महादेव मिळून देतातच. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी अतिशय खूप छान आणि सेवा आणि सोपा उपाय तुम्हाला सांगणार आहे. तर या पवित्र अशा श्रावण महिन्यामध्ये फक्त एकदा आपल्याला नंदीच्या कानामध्ये हे दोन शब्द बोलायचे आहे. हे दोन शब्द नंदीच्या कानात बोलून आपली जी काही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती इच्छा सांगायची आहे.
हे दोन शब्द आपण नंदीच्या कानात बोलल्यामुळे आपली कितीही क-, कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती शंभर टक्के पूर्ण होणारच होणार. तर असाच अतिशय प्रभावशाली उपाय मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर उपाय केव्हा करावा, नंदीच्या कानामध्ये कोणते शब्द बोलायचे आहे आपल्याला, याविषयीची माहिती संपूर्ण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल आणि तुम्हाला असे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर हा उपाय आपल्याला श्रावण महिन्यामध्येच करायचा आहे आणि हा उपाय श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा केला तरी पण चालेल, पण कोणताही वार बघायची गरज नाही. पूर्ण श्रावण हा महिना अतिशय फलदायी असतो आणि तितकंच महत्त्व प्रत्येक दिवसालाही दिलं जातं आणि संपूर्ण महिना देवाधिदेव महादेवांना समर्पित मानला जातो. त्यामुळे या संपूर्ण महिन्यात हा उपाय तुम्ही कधीही केला तरीही चालेल. पण एक महत्त्वाचं सांगेन की तुम्हाला जर हा उपाय सोमवारी करता आला तर अवश्य सोमवारी करण्याचा प्रयत्न करा. याचं कारण असं की यावर्षी श्रावण महिन्यामध्ये पाच सोमवार येत आहे, तर तुम्हाला ज्या सोमवारी वेळ मिळेल त्या सोमवारी आवर्जून करून बघा. जर तुमच्या मनामध्ये एखादी कठीण इच्छा असेल आणि ती, अ, कितीही कष्ट काम करून जर पूर्ण होत नसेल आणि आपल्या नशिबांची साथ मिळत नसेल, त्यासाठी तुम्ही कितीही कठीण इच्छा घ्या, तुमची अगदी कोणतीही इच्छा असो, प्रत्येकांची काही ना काही मनामध्ये एक इच्छा ही असते. जसं की कुणाची घराविषयीची असेल, कुणाची नोकरीविषयीची असेल, कुणाची बाळ कुणाची आता बाळाविषयीची असेल, तर अशा इच्छा पूर्ण करण्यासाठीच आपण खूप धडपड करत असतो, कष्टही करत असतो. पण कधी कधी म्हणावी तशी नशिबाची साथ आपल्याला न मिळाल्यामुळे आपल्या इच्छा ह्या पूर्ण होत नाही. तर यासाठी अशा छोट्या मोठ्या सेवेने किंवा उपायाने आपलं नशीब हे बद-, बदलल्याच जातं. कारण आपल्या कुंडलीत जर काही ग्रह आपले कमजोर असेल, अशा वेळी आपल्याला अशा प्रत्येक गोष्टींचा, समस्यांचा सामना देखील करावा लागतो. तर याचसाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर आपण कोणत्याही महादेवाच्या मंदिरात गेलो तर तिथे आपल्याला शिवलिंगासमोर नंदी महाराज हे दिसतातच दिसतात. याचं कारण नंदी हे देवाधिदेव महादेवांचं वाहन आहे आणि महादेवा इतकंच महत्त्व नंदी महाराजांना दिल्या जात असतं. म्हणूनच शिवपुराणात असं सांगण्यात आलं होतं की आपली जर एखादी इच्छा पूर्ण होत नसेल तर ती नंदी महाराजांच्या कानात सांगून त्यांना सांगायची की माझी अशी इच्छा आहे आणि ती नंदी महाराज तुम्ही भोले बाबांना जाऊन सांगा की माझी आता तुमची जी कोणती इच्छा असेल ती तुम्ही घेऊ शकता. आता इथे मी उदाहरणार्थ सांगत आहे की ही इच्छा पूर्ण करा, त्यासाठी आपण जेव्हा कधी महादेवांची पूजा सेवा करू तेव्हा आपली जी कोणती इच्छा असेल ती नंदीच्या कानामध्ये आपल्याला अवश्य सांगायची आहे. याचं कारण म्हणजे पौराणिक कथेमध्ये असं सांगितलं गेलं आहे की देवाधिदेव महादेव कित्येक वेळा ध्यानधारणेमध्ये लीन असतात आणि त्यांच्या कानामध्ये कुठल्याही प- कामामध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा येऊ नये त्यासाठी नंदी महाराज त्यांची सेवा करण्यासाठी तत्पर असतात. तसेच त्यांच्या तपश्चर्यामध्ये कुणी भक्त जर महादेवांकडे आला तर तो नंदी महाराजांच्या कानामध्ये आपली अडचण सांगून परत जायचा. त्यामुळे अगोदर महादेवांची पूजा सेवा आपल्याला पूर्ण मनोभावे सेवा प्रार्थना करून घ्यायची आहे, विधिवत पूजा करून घ्यायची. त्यानंतर नंदीची पूजा करताना जो नंदी महाराजांचा एक पाय उंच असतो बघा, डावा पाय, तर त्या पायावरती सर्वात अगोदर आपल्याला पाणी अर्पण करायचं. त्यानंतर तुम्ही पूर्ण अंगावरती पाणी टाकायचं आहे आणि नंतर नंदी महाराजांची पूजा करायची. महादेवांसमोर आपल्याला तीन वेळा टाळी वाजवायची, बम बम बोले बोलायचं आणि त्यानंतर नंदी महाराजांच्या डाव्या कानामध्ये जी कोणती आपली कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पहिल्यांदा आपली इच्छा बोलायची. त्याच्यानंतर आपल्याला हरी ओम हा शब्द बोलायचा आहे. त्यानंतर तुम्हाला परत एकदा महादेवांना, नंदी महाराजांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला तीन वेळा वरती हात करून बम बम बोले बोलायचं, टाळी वाजवायची आणि माघारी परत आपल्या घरी वापिस यायचं आहे. आणि जेव्हा आपण इच्छा बोलू तेव्हा एक शब्द आपल्याला अवश्य म्हणायचा आहे की नंदी महाराज माझी अशी अशी इच्छा आहे आणि तुम्ही ती देवाधिदेव महादेवांना जरूर सांगा की ही माझी इच्छा लवकरात लवकर पूर्ण करा, असं तुम्हाला बोलायचं आहे. आणि नंदीच्या कानामध्ये आपण जेव्हा इच्छा बोलतो तर नंदीच्या कानाला आपले दोन्ही हात लावून अगदी मनामध्ये इच्छा सांगायची आहे, बोलायची आहे. शिवमहापुराणात देखील सांगितलं गेलं होतं की जेव्हा आपली इच्छा आपण नंदीच्या कानामध्ये सांगतो तेव्हा ती पूर्ण होतेच होते. आपले दोन्ही काना हाताने आपले आपला तोंड आणि नंदी महाराजांचा कान आपल्याला झाकून घ्यायचा आहे, कोणालाही आपली इच्छा समजता कामा नये. आणि शक्यतोवर तुम्ही कोणता उपाय केला हा कोणाशी शेअर करत जाऊ नका. हा तुम्ही उपाय सांगू शकता की जसं आता मी तुम्हाला सांगत आहे की हा उपाय तुम्ही करा, पण तुम्ही स्वतः तुमच्या इच्छेसाठी जो उपाय करता तर तो उपाय तुम्ही असा, मी हा आता उदाहरणार्थ सांगते की मी या माझ्या इच्छेसाठी हा उपाय केला आणि ही माझी इच्छा पूर्ण झाली असं कोणाला सांगायचं नाही की तुम्ही हा हा उपाय करा याने तुमची इच्छा पूर्ण होईल असं तुम्ही सांगू शकता, पण डायरेक्टली तुम्ही जो उपाय केला तुमची इच्छा पूर्ण झाली असं कुणासोबतही शेअर करायचं नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती, कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.